नमस्कार शेतकरी मित्रांनो, केळी या पिकातील करपा म्हणजे सिगाटोका लिपस्पॉट या रोगामुळे सध्या खूप मोठ्या प्रमाणात केळी बागायतदारांचं नुकसान होतंय. त्या रोगा संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला जो फ्रुटवाला बागायतदारचा यूट्यूब चॅनल आहे, जर अजून सबस्क्राईब केला नसेल तो आपण सबस्क्राईब करावा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त जे व्हिडिओ बनवत असतो ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, केळीमध्ये हा जो करपा आहे तो सर्वात घातक रोगापैकी एक आहे आणि याच्यामुळे केळीतलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होत असते. मुख्यतः हा करपा मायकोस्पिरिला या बुरशीमुळे येत असतो आणि याच्यामध्ये तीन प्रकारचे करपा आपल्याला दिसतात. एक पिवळा करपा, नारंगी करपा आणि काळा करपा. याच्यातील पिवळा करपा हा आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसतो. पिवळा करपा हा मायकोस्पिरिला मायकोस्पिरिला मुसिकोला या बुरशीमुळे होत असतो. हा जो करपा आहे या करप्याला जे वातावरण आहे ते दमट आणि दमट वातावरणात हा करपा खूप मोठ्या प्रमाणात वाढत असतो. तर आपण याच्याविषयी करपा या रोगाची जी लक्षणं आहेत ती आपण इथून पुढे लिप्स सिगाटोका लिपस्पॉट या रोगाची लक्षणं आपण पाहूयात. या रोगाची सुरुवात खालच्या जुन्या पानांवरती मुख्यत्वे करून होत असते. प्रादुर्भावाच्या सुरुवातीस पानांवरती लहान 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 लांबट गोलाकार फिक्कट पिवळसर ठिपके आपल्याला दिसतात. जे खालच्या बाजूची पानं असतात जमिनीकडे झुकलेली किंवा जमिनीच्या बाजूने, त्या पानांवरती सुरुवातीला याचे जास्त प्रादुर्भाव दिसून येत असतो. या रोगाची जी बुरशी आहे ते पानांच्या खालच्या बाजूला पर्णरंध्रामधून बुरशी आतमध्ये घुसते आणि त्याची रोगाची लागण होते. या रोगाचं ज्यावेळेस आपल्याला नियंत्रण करायचं किंवा याच्या वाढीची जी अवस्था आहे ते पाहायच्यात, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रोगाच्या ज्या अवस्था आहेत त्या आपण पाहणं गरजेचं आहे आणि त्या अवस्थेनुसार आपल्याला त्याच्यावरती नियंत्रण मिळवता येतं. तर ह्या रोगाची जी अवस्था आहे सिगाटोका स्पॉटची, त्याच्यामध्ये पहिली अवस्था ही अतिशय लहान पिवळसर तेलकट टिपके इथून सुरुवात होते. एक एक एम एम एक एम एमचे सर्वसाधारण हे टिपके असतात. त्याच्यामध्ये दुसरी जी अवस्था आहे, दुसऱ्या अवस्थेमध्ये हेच टिपके लंबट लंब लंबट गो गोलाकार असे दिसायला सुरुवात होते आणि हे पिवळसर रंगाचे असतात. तिसऱ्या अवस्थेत हेच टिपके अजून मोठे होऊन ते एकत्र मिक्स व्हायला सुरुवात होते आणि याचा जो रंग आहे तो काळसर रंग किंवा तपकिरी रंग या टिपक्यांचा होत असतो. हे लंबट टिपके वाढून त्याचे डागात रूपांतर होते या अवस्थेत. चौथी अवस्था आहे ती जाडसर करड्या टिपकांना पिवळसर वलय येते. बुरशीची जी वाढीसाठी पुढील लैंगिक किंवा अलैंगिक अवस्था या टिपक्यामधून आपल्याला दिसण्यास सुरुवात होते. पाचवी अवस्था जी आहे या टिपक्यातील जे हेच टिपके आहेत ते टिपक्यातील मध्यभाग हा करडा होऊन आजूबाजूस काळे वलय तयार होते आणि ही या टिपक्यांच्या मध्यभागी अस्कोस्पोरसची निर्मिती होते. या पाच अवस्थेमध्ये या बुरशीचे लक्षणं दिसतात किंवा या बुरशीची वाढ आपल्या या केळीच्या बागेमध्ये पानांवरती दिसून येते. आता याच्यानुसारच आपल्याला याचं नियंत्रण करता येईल. या रोगाचा प्रसार हा हवेमार्फत या बुरशीचा प्रसार होतो. तसेच जे आपण केळीच्या लागवड कंदामार्फत जर करत असो तर तिथं इन्फेक्शन असले, इन्फेक्टेड कंद हा रोग आपल्या याच्यामध्ये घेऊन येत असतात. अशा प्रकारे या रोगाची प्रसार होत असतो. याच्यासाठी ज्या अनुकूल बाबी आहेत वातावरणातील रोगवाढीस अनुकूल बाबी हे आपण पाहिलं तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे रोपं लावत असताना इन्फेक्टेड रोगग्रस्त जी कंद आहेत ते त्याचे त्याच्या लागवडीचा वापर, शिफारशीत जी काही बुरशीचा कंद लागवड करताना आपल्याला त्याच्यावरती ट्रीटमेंट करायची ती जर आपण नाही केली तरी याच्यासाठी हे आहे कारणीभूत ठरू शकतं. पीक सर्वात महत्त्वाचं दुसरं केळी याच पिकाची सातत्याने होत असलेली लागवड याच्या या ठिकाणी हा रोग जास्त दिसतो. केळीची या ठिकाणी पीक फेरपालट ही खूप महत्त्वाची आहे. शिफारशीमध्ये कमी जी अंतर दिलं आपल्या केळी लागवडीसाठी ते म्हणजे दीड मीटर बाय दीड मीटरवरती केळीची लागवड करावी, पण असं न करता आपण कमी अंतरावरती केळीची लागवड केल्यानंतर ना ह्या रोगाला साठी एक अनुकूलन वातावरण मिळतं. बागेमध्ये पाण्याचा योग्य निचरा न होणं हा हे पण याच्यासाठी कारणीभूत ठरतं. तसंच बागेमध्ये अस्वच्छता म्हणजे बागेमध्ये वाढलेलं गवत, बागेच्या अवतीभोवती बांध बांधावरती देखील वाढलेलं गवत ही कारणं देखील आपल्याला या रोगासाठी कारणीभूत ठरतात. तसंच जे बागेमध्ये खालच्या पानांवरती आलेला रोग आपण ती न कापता तशीच बागेमध्ये पडून दिली किंवा बागेमध्ये झाडावरती तशीच राहिली तरी देखील या या रोगासाठी हे वातावरण पूर्णपणे अनुकूल ठर अनुकूल ठरतं आणि हा रोग वाढीस लागतो. या रोगामुळे केळी पिकातील होणारे नुकसान जर पाहिलं तर हे जे टिपके आहेत रोगाचे ते सुरुवातीला पानांच्या शेंड्याकडे किंवा खालच्या पानांवरती टिपके दिसतात आणि हे वातावरण अनुकूल मिळेल असे तसे ते एकमेक वाढत जाऊन त्याचे मोठे डाग तयार होतात आणि जी पानं आहेत ती अकार्यक्षम बनतात आणि त्याच्यामुळं ही पानं जळून किंवा जळून जातात आणि गळून पडतात. तर याच्यामुळं आपल्या केळी या केळीच्या झाडावरती कमीत कमी कार पानांची संख्या राहते. चांगली पानं कमी होण्यासाठी कमी होत असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला जे केळीच्या झाडाला जे उत्पादन करण्यासाठी प्रकाश संश्लेषणासाठी जी पानं पाहिजे ती पानं मिळत नाहीत. तर केळीच्या एका झाडाला घडाच्या पुढं साधारण बारा ते पंधरा कार्यक्षम पानांची आवश्यकता असते, जेणेकरून तो केळीचा घड हा चांगल्या पद्धतीने बनेल. याची या रोगामुळे कमतरता जाणवत असते. दुसरं, या झाडाच्या मुळे नुकसान होणार ते तुम्हाला जसं सांगितलं, पानांची संख्या कमी होते आणि त्याच्यामुळे अन्नद्रव्य कमी निघतं, हा एक मुख्य आहे. त्याच्यामुळे त्याच्यासोबतच फळांचा दर्जा देखील खूप खालावतो, कारण केळीचा जो गर भरण्याची प्रक्रिया आहे ही याच्यामुळे मंदावते आणि त्याच्यामुळे दर्जा खूपच खालावतो. तसंच पानं लवकर गळल्यामुळे लवकरच या केळीच्या केळीला मॅच्युरिटी येते, म्हणजे कमी साईज असताना आणि कमी वयाचीच अपरिपक्व केळी हे पिवळसर रंगाचे होतात किंवा पिकतात आणि त्याच्यामुळं जे अंतिम उत्पादन आहे ते कमी मिळतं. या रोगासाठी प्रतिबंधात्मक उपाय आपल्याला काय करता येतील, तर हे करण्यासाठी हे हे उपाय आपण यामध्ये पाहूयात. केळीची जी लागवड आहे ती शिफारस आहे त्याप्रमाणेच करावी, म्हणजे याच्यात योग्य स्पेसिंग राखलं जाईल, त्याचा आपल्याला फायदा होईल. दुसरं, जर आपण कंदाने लागवड करणार आहोत तर कंद लागवडीपूर्वी त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याची लागवड करावी. पावसाळ्यामध्ये या केळी बागेमध्ये सा विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण पाणी पावसाळ्याचं जे पाणी आहे ते साचून न देता ते बागेतून कशा पद्धतीने निचरा होईल या पद्धतीने त्याची उपाययोजना करणं खूप गरजेचं राहतं. केळी बाग ही नेहमी वापसा स्थितीमध्ये ठेवावी, जास्तीचं पाणी या बागेमध्ये दिलं नाही गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे वापसा मेंटेन राहिल्यामुळं आपल्याकडे ह्युमिडिटी या बागेमध्ये मेंटेन राहील. शेत केळीचं जे शेत आहे आणि बांध हे नेहमी स्वच्छ ठेवावे, अतिरिक्त याच्या ठिकाणी गवताची वाढ झाली नाही पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रोगाला अन्नद्रव्य व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि याच्यासाठी माती परीक्षण करूनच आपल्या बागेमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं. केळी या पिकासाठी एका झाडाचा विचार केला तर शिफारशीप्रमाणे दोनशे ग्रॅम नत्र, साठ ग्रॅम स्फुरद तर दोनशे ग्रॅम पालाश या अन्नद्रव्याची मुख्य गरज असते आणि याच्यासाठी ही पूर्तता आपल्याला माती परीक्षणानुसार व्यवस्थितपणे करता आली पाहिजे. जर स्फुरद आणि पालाश याची कमतरता असेल तर सिगाटोका या करप्याची प्रमाण देखील वाढलं वाढीस येतं. म्हणजे अनियंत्रित जर अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल तर हा रोग खूप मोठ्या प्रमाणात वाढतो, हे पण आपल्याला माहिती आहे. मुख्य खोडाच्या बाजूला जी पिलं येत असतात याच्यासाठी किंवा आपण त्याला सकर्स म्हणतो, हे जे येत असतात ते हे वेळोवेळी कापले पाहिजे, याची वाढ अतिरिक्त नाही झाली पाहिजे. रोगाची लागण दिसताच फक्त रोगग्रस्त जी पानं आहेत ती कट करून ती बागेच्या बाहेर नेऊन त्याचा जाळून नायनाट करावा. बागेत पिकाचे कोणतेही अवशेष म्हणजे रोगग्रस्त पिकाचे कोणतेही अवशेष बागेत आपल्या राहिले नाहीत पाहिजे. ते जर दिसत असले तर ते काढून त्याचा नायनाट करावा.
पावसाळा सुरू होण्यापूर्वी मुख्यतः या रोगाची लागण ही पावसाळा सुरू झाल्यानंतर, पावसाचं पाणी साचल्यानंतर त्याच्यानंतर ह्या रोगाची लागण होत असते. तर याच्यासाठी पावसाळा सुरू होण्यापूर्वी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण जे कॉन्टॅक्ट फंजिसाइड आहे त्याच्यामध्ये मॅन्कोझेब असेल, कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, याची फवारणी आपण केळीवरती घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला बुरशीची लागण होणार नाही. आता याच्यानंतर ना आपल्याला लागण झाल्यानंतर काय उपाय करता येतील याच्यावरती चर्चा करूया. म्हणजे याला आपण निवारणात्मक उपचार म्हणूया. याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस केळीची केळीवरती हा रोग दिसतो याच्यामध्ये आपण शिफारशीप्रमाणे जर विचार केला तर कार्बन बेन्झिन म्हणजेच बावीस तीन अधिक एखादा स्टिकर याची फवारणी आपण घेऊ शकतो किंवा प्रॉपिकोनॅझॉल अधिक स्टिकर याची फवारणी घेऊ शकतो. याच्यानंतर ना आत्ताच्या जनरेशनमधले जी बुरशीनाशक आहेत याचा वापर करणं यामध्ये फायद्याचं ठरतंय. जसं इन्सेक्टिसाइड इंडियाचं इझुकी हे जे औषध आहे याच्यामध्ये दोन्ही जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य या दोन्ही ह्याची लागण होत बुरशीनाशक असल्यामुळं याचा फायदा होतो. तर इझुकी हे बुरशीनाशक आपण यामध्ये एकशे पन्नास एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी आपण याची फवारणी करू शकता. खूप चांगले रिझल्ट याच्यामध्ये मिळतात. तसंच दुसरं बघितलं तर कर्जट हे बुरशीनाशक देखील आपण तीन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे याच्यामध्ये फवारणी करू शकतो आणि करप्यासवरती नियंत्रण मिळवू शकतो. रोगाची तीव्रता जर जास्तच वाढत असली तर पहिल्यांदा प्रतिबंधात्मक उपाय करणं गरजेचं आहे. पानांची जे रोगग्रस्त पानं काढून ते जाळून टाकणं आणि नंतर त्याच्यावरती फवारणी घेणं हे कधीही फायद्याचं आहे.